गार दाव, गार दाव, गार दे, गार दे की, गार दे की. तर बघू शकता, गारांचा पाऊस पडला आहे मंद्राजुरी गावात. गारांचा पाऊस कडकडाट आहे. इथं सोबत पडत आहे पाऊस, खूप मोठा पाऊस पडत आहे गारांचा, बघू शकता आपण. तर मी आता व्हिडिओ पास करणार आहे, कारण की पुढचे काय दिसत नाही. पूर्णपणे आमचे शेड त्यानं पाक खाली कागद पडलेला आहे. काय करायचं कळत नाही. गारा त्यानं खूप पडलेला आहे, तुम्ही बघू शकता.